नमस्कार मित्रांनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. शिंदे सरकारनं महिलांसाठी आणखी एक मोठं गिफ्ट, मंत्री छगन भुजबळ यांची घोषणा. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड तातडीने द्यावे अशी सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली आहे. रेशन कार्ड संबंधित कामासाठी दीर्घघाई किंवा गैरप्रकारे खुणवून घेतले जाणार नाहीत असेही मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना बजावलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर कागदपत्राची जमवाजमव महिलांकडून आणि त्यांच्या कुटुंबाकडून केली जात आहे. अनेक जण रेशन कार्डमध्ये दुरुस्ती करून घेत आहेत, तसेच रेशन कार्डमध्ये नावे लावणे किंवा कमी करणे हे देखील काम करत आहेत. या प्रक्रियेसाठी शासनाला अर्जदाराला शुल्क द्यावा लागत आहे, पण राज्य सरकारने हे शुल्क माफ केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना रेशन कार्डमधील नावे कमी करणे किंवा लावणे प्रक्रिया एकवीस ऑगस्ट पर्यंत निशुल्क करण्यात आलेली आहे, मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. त्यामुळे शिंदे सरकार आणखी एक गिफ्ट महाराष्ट्रातील महिलांना दिल्याच्या भावना आता व्यक्त केल्या जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज भरवण्यासाठी महिलांना रेशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी पुरवठा विभागाकडे माहेरचा रेशन कार्डमधून नाव कमी करणे आणि सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव लावण्यासाठी अधिक गर्दी होत आहे. याबाबत सरकारने अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी महिलेचे नाव कमी करणे किंवा लावणे यासाठी लागणाऱ्या दाखल्याला आवश्यक असलेली शासकीय तेहतीस रुपयाची फी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच राज्यातील सर्व पुरवठा अधिकाऱ्यांनी महिलांनी अर्ज पुरवठा विभागाने तातडीने स्वीकारून ते मार्गी लावण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे महिला वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. यानंतर छगन भुजबळ यांच्या अधिकाऱ्यांना महत्त्वाचा आदेश काय त्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड तातडीने द्यावे, तसेच रेशन कार्ड सह आवश्यक कागदपत्रांसाठी अडकून दिग्गजांनी पैशाची मागणी केल्याने निदर्शनात आल्यास संबंधित कठोर कारवाई करण्यात येईल, अशी सूचना राज्याचे अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विभागाला दिले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यातील मुली महिला यांना सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना करण्यात आली आहे. योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामासाठी होणारी गर्दी लक्षणे घेऊन अर्ज करण्याची मुदत एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेसाठी रेशन कार्डसह आवश्यक कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्याच दृष्टीने रेशन कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे यंत्रणेने तातडीने उपलब्ध करून देण्यात यावे. अर्जदार महिलेने रेशन कार्डसाठी अर्ज केल्यानंतर त्याची पूर्तता करण्यासाठी कुठलाही दिरंगाई खपवून घेतले जाणार नाहीत, असं छगन भुजबळ म्हणाले. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी, पुरवठा निरीक्षक, तहसीलदार यांनी सहनियंत्रण ठेवावे. तसेच रेशन कार्ड सह आवश्यक कागदपत्रे देण्यास दिरंगाई किंवा पैशाची मागणी होत असेल तर संबंधितावर तातडीने कडक कारवाई करण्यात यावी. आवश्यक कागदपत्रांसाठी महिला भगिनींना रांगा लावण्याची गरज पडणार नाही या दृष्टीने चोख नियोजन करावे. लाडक्या बहिणीची कोणत्याही कारणास्तव अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असं निर्देशक मंत्री छगन भुजबळ यांनी दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.